नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक उपवासाचा मस्त असा पदार्थ कसा करायचा ते बघणार आहोत. एकादशी असो, चतुर्थी असो किंवा आता महाशिवरात्री येत आहे, त्याकरिता कोणताही उपवास असला तरी तुम्ही ही रेसिपी करून खाऊ शकता. अगदी खूप मस्त आणि कुरकुरीत होणारी ही रेसिपी आहे आणि झटपटही होते. तर अशीच रेसिपी आज आपल्याला कशी करायची ते बघायचं आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी एक वाटी भिजलेला साबुदाणा घेतलेला आहे. तीन ते चार तास आपल्याला हा साबुदाणा कोमट पाण्यामध्ये मस्त भिजून घ्यायचा आहे. तर मस्त हा साबुदाणा मुरलेला आहे. इथं मी मध्यम आकाराचे असे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. तर हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर आपण किसून घेऊयात. तर बघा, अशा किसणीने किसून घ्यायचे, खूप छान किसल्या जातात. तर इथं मी पूर्ण बटाटे किसून घेतले आहेत. त्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा टाकायचा आहे आणि हे थोडं आपण बाजूला ठेवूया आणि एक वाटण बनवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. एक चमचा जिरं टाकायचं आणि हे मिक्सरला मस्त फिरवून घ्यायचं आहे. तर मी इथं पूर्ण हे जाडसर असं फिरवून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. इथं मी हे पूर्ण वाटण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. यावर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि अर्धा लिंबूचा रस घेतलेला आहे तो यामध्ये टाकायचा. एक चमचा साखर घेतलेली आहे आणि थोडी कोथिंबीर टाकायची. तुम्ही कोथिंबीर खात असाल तरच टाका, नाहीतर नाही टाकली तरी चालते. तर हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा मस्त आपल्याला एक गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे चांगलं असं चुरून आपल्याला याचा गोळा मळायचा. तर इथं गोळा मळून तयार झालेला आहे आणि याला थोडंसं हाताला आपल्याला पाणी लावायचं आहे. यामधला थोडासा गोळा घेऊन याचा लंबा आकारामध्ये आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. तुम्ही याचे वडे पण बनवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण रोल करून घ्यायचे. तर तुम्ही अशा पद्धतीने वडे पण करू शकता. तर काही आपण वडे करूयात आणि काही रोल करून घेऊयात. हे खायला खूप मस्त लागतात आणि कुरकुरीतही होतात. यामध्ये आपण साखर टाकलेली आहे. साखरेमुळे हे वडे किंवा रोल मस्त असे कुरकुरीत होतात. तर आता इथे मी पूर्ण असे रोल आणि वडे करून घेतलेले आहेत. तर हे आपण मस्त तळून घेऊयात.
इथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल पण मस्त गरम झालेलं आहे. अगदी चांगलं कडक तेल करून घ्यायचं आणि त्यामध्ये हे रोल सोडायचे आणि नंतर थोडासा गॅस कमी करायचा आहे आणि मस्त अशा कमी गॅसवर हे तळून घ्यायचे आहेत. तर छान असे कुरकुरीत होतात. जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही, नाहीतर ते नरम पडू शकतात आणि आतूनही थोडे कच्चे राहू शकतात. त्यामुळं असे कमी गॅसवर आपल्याला हे रोल मस्त असे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता असे ब्राऊन रंगामध्ये आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. हे पहा, आता रोल आपले मस्त तयार झालेले आहेत. तर हे रोल काढून घेऊयात आणि याच कढईमध्ये आपल्याला वडे पण तळून घ्यायचे आहे. तर हे रोल आपले खायला पण अगदी मस्त कुरकुरीत झालेले आहेत आणि हे वडे पण आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर त्याच पद्धतीने आपल्याला हे वडे तळायचे आहेत. वडे टाकल्यावर थोडा वेळ हे होऊ द्यायचे आणि नंतरच दुसऱ्या बाजूने याला असे पलटवून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळं काय होतं, वडे खाली चिटकतही नाहीत आणि मस्त तळल्या जातात. तर बघू शकता आपले हे वडे पण मस्त असे तळून झालेले आहेत. तर काढून घेऊयात. तर इथे मी सर्व रोल आणि वडे तळून घेतलेले आहेत. वडे पण आपले छान झालेले आहेत आणि रोलही खूप मस्त झालेले आहेत. तर असे कुरकुरीत झालेले आहेत. तर बघू शकता इथे मस्त आवाजही याचा छान असा कुरकुरीत झालेला आहे आणि वडे पण खायला खूप मस्त लागतात आणि झटपटही होतात. कधी तुम्हाला भगर उसळ खाऊन कंटाळा आला असेल तर तेव्हा तुम्ही हे रोल किंवा वडे करून खाऊ शकतात. खूप लवकर होतात आणि खायला पण थोडं वेगळं काहीतरी. तर बघू शकता वडे पण मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तर अशाच पद्धतीचे वडे किंवा रोल तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.